मंडळी, एकदा गायीने समोर ठेवलेलं अन्न पाहिलं तरी तिने तोंड फिरवलं. तेवढ्यात एक महिला पुढे आली आणि तिच्या समोर अन्न ठेवू लागली, पण गायने तरी अन्नाकडे पाहिलं नाही. ती महिला वारंवार प्रयत्न करत राहिली. तिला आज काहीही करून गाईला खाऊ घालायचं होतं, पण गाय काहीही खायला तयार नव्हती. आता महिला फारच जिद्द करू लागली, तेव्हा गाय रागावली आणि शिंग मारायला धावली. महिला घाबरून तिथून निघून गेली. महिला गेल्यानंतर जवळ उभ्या असलेल्या बैलाने गाईला विचारलं, अगं ती इतक्या प्रेमाने तुला अन्न खाऊ घालत होती, तू का नाही खाल्लंस आणि तिला घाबरून का पळवलंस? गाय शांतपणे म्हणाली, ती प्रेमाने अन्न खाऊ घालत नव्हती, ती फक्त दिखावा करत होती. आज एकादशी आहे ना, तिला पुण्य कमवायचं आहे, लोकांना दाखवायचं आहे की ती किती गाईला अन्न खाऊ घालते. बाकी सामान्य दिवसात ती मला तिच्या जवळ सुद्धा येऊ देत नाही. मी चुकून तिच्या घरासमोर गेली तर ती काठी घेऊन मागे लागते. गाय पुढे म्हणाली, खरं प्रेम असेल तर कोरडी भाकर सुद्धा गोड लागते, पण स्वार्थासाठी दिलेलं अन्न अन्न नसतं, तो फक्त एक दिखावा असतो. देव थाळीत काय आहे ते पाहत नाही, तो मनातील भावना पाहतो. इतकं बोलून गाय हसत म्हणाली, जो फक्त स्वतःचं भलं पाहतो तो दुर्योधनासारखा असतो, जो आपल्या माणसांचं भलं पाहतो तो युधिष्ठिरासारखा असतो आणि जो सगळ्यांचंच भलं पाहतो तो श्रीकृष्णासारखा असतो. कर्म तेव्हाच पवित्र होतात जेव्हा त्यामागे खरी आणि निर्मळ भावना असते. विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.